बघा, ही पुरातन पांडवाच्या पेशव्याच्या काळाचे महादेव मंदिर. अशा प्रकारे दोन नंदी आहेत. हे मेन दरवाजा, हे परिसर आणि हे दरवाजेचं मेन मंदिर. आता आपण आतमध्ये जातो. आतमध्ये बघा, तुम्हाला मंदिराचा परिसर दाखवतो. प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला असे सभामंडपाची रचना भेटते बघायला कुठे बी महादेव मंदिरात. अठरा, एकोणीस, वीस, एकतीस असे भरपूर खांब असतात. असे बघा, इथे एक दोन दरवाजे आहेत. हे दोन दरवाजे बंद आहेत आता. त्यामध्ये आपण गाभाऱ्यात चालला. काही महादेव आणि पार्वतीची मूर्ती. ही पार्वती माता, ही महादेव मंदिर. हे असं मंदिराचं दक्षिण उत्तर मंदिर आहे. ही उत्तरेकडल्या बाजूला ती बाजू आहे, ही दक्षिण दिशा. पुरातन महादेव मंदिर हे वरचा मुकुट हे बघा असं आहे. चला, आता बाहेरचा परिसर तुम्हाला दाखवतो अजून. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला हे महादेव मंदिरात गेल्यानंतर अशी रचना खांबाची बघायला भेटते. प्रत्येक ठिकाणी कुठलंही म जुनं मंदिर असलं, अठरा, एकोणीस, वीस, तीस, एकतीस असे खांबाचे काही लाईन असते. इथं नगारा आहे महादेवाचा. असे बघा, मारुतीची मूर्ती, राम राम. बघा, कोरीव काम सापाचं.
हे मंदिराचा पत्ता, हे मंदिर परिसर. असे हे शिखर, हे असं हे जे पहिल्या पुरातन काळाचे जे मंदिर आहे त्याचा एक दगडाची एक रचना आणि दगड क्वालिटी ह्याची एक अलगच होती. ती आता दगड बी जास्त असं बघायला भेटत नाही आपल्याला. महाग हे बेलाचं झाड आहे. राम राम.